सांगवी ग्रामपंचायतीत सरपंचपदी पुन्हा वैशाली अहिरे, विरोधी गटाचा पाठिंबा निर्णायक. देवळा तालुक्यातील सांगवी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा वैशाली अहिरे यांची सरपंचपदी निवड झाली आहे. आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यानंतर ही निवडणूक घेण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी त्यांना विरोधी गटातील सदस्यांचा पाठिंबा मिळाल्याने त्यांची फेरनिवड झाली. सांगवी ग्रामपंचायतीत एकूण नऊ सदस्य आहेत. त्यापैकी पाच सदस्य हे उमराणे बाजार समितीचे माजी संचालक रवींद्र अहिरे यांच्या गटाचे आहेत, तर उर्वरित चार सदस्य माजी उपसभापती मिलिंद शेवाडे यांच्या गटाचे आहेत. महिलांसाठी आरक्षित असलेल्या सरपंचपदावर पूर्वीही वैशाली अहिरे कार्यरत होत्या. मात्र त्यांनी आवर्तन पद्धतीनुसार पाच महिन्यांपूर्वी राजीनामा दिला होता. रिक्त झालेल्या सरपंचपदासाठी निवडणूक निर्णय अधिकारी गजानन डोके यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालय सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सुरुवातीला इंदुबाई अहिरे यांची बिनविरोध निवड होईल अशी चर्चा होती. मात्र इंदुबाई अहिरे आणि माजी सरपंच वैशाली अहिरे यांनी नामांकन अर्ज दाखल केल्याने निवडणुकीत रंगत आली. निर्धारित वेळेत दोन्ही अर्ज वैध ठरल्यानंतर मतदान प्रक्रिया हाती घेण्यात आली. यामध्ये वैशाली अहिरे यांना त्यांच्या गटातील सुनंदा चव्हाण आणि विरोधी गटातील नभाबाई दळवी, अनुसया जाधव, मिलिंद शेवाडे यांचा पाठिंबा लाभला. दुसरीकडे इंदुबाई अहिरे यांना दीपक ठोके आणि बाळू दळवी यांनी मतदान केले. परिणामी वैशाली अहिरे यांना पाच तर इंदुबाई अहिरे यांना तीन मते मिळाली. एक सदस्य तटस्थ राहिला. निवडणूक अधिकारी गजानन डोके यांनी वैशाली अहिरे यांची सरपंचपदी निवड झाल्याचे जाहीर केले. बिनविरोध निवडीची शक्यता असताना प्रत्यक्ष निवडणूक झाल्याने ग्रामपंचायत कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थांची गर्दी झाली होती. निवडणूक प्रक्रियेत ग्रामविकास अधिकारी अनिता सूर्यवंशी आणि कर्मचारी सचिन बस्ते यांनी मोलाची भूमिका बजावली. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.